श्यामा, त्या कालच्या त्या हगाम्यात तू खेळला का नाही रे कुस्ती?
हम्म मी काय खेळू, मी काय पहिलवान आहे का काय पट्टीचा जायला गेलता आपला.
द्यायला गेलता,
हा
हा मग ये पहिलवान आ गया.
आला बा नाव घ्यायचा.
आला आला पहिलवान आला. हे झाल्या, काय झालं मग काल?
हा काय झालं, त्याने माझ्या नांगर धरला, मग मी काय अशी फिरकी मारली ना, गरक्याच पलटी करून टाकला. पण तिथले चिडकीत राव, दोन हजार रुपये माझे होते, हजार त्याला दिले ना हजार मला दिले फक्त.
हा
जाऊ दे, पण तू जितला ना, मग आपल्या गावचं नाव रोशन झालं ना.
हा
बस
मला माहित नाही राव एवढा पट्टीचा पैलवान आहे.
अरे एक काळ असा होता, याचा बाप मी आणि ह्यो, अरे आम्ही लय मोठे पैलवान, एका लंगुटीतला घास खाल्लाय तिघांनी.
लंगोटीच म्हणजे?
अरे म्हणजे याच्यात न्यायचो ना भाकरी बांधून तिघ बी आम्ही.
हा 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 हा
आणि याचा बाप लय भारी, मी पण लय भारी. हे यायचं कधी मध्ये खेळायचं उभं राहायचं, पण हे नाही एवढा, पण याचा बाप एक नंबर.
असं ना,
असं आता म्हातारपणात खोटं बोलायला लागला काय तू? हा तुला आठवत नाही का तुला दिवसा ढवळा तारे दाखवले ते तर दोन घंटे पाडला होता.
अरे तो का पाळलं मला? तुला किती वेळा पाळलं मी? तू काही खोटं काय बोलत रे? हे यायचं बरं का, जय बजरंग रेवड्या चालला
अरे
रेवड्याचा पैलवान.
ये रेवड्यावरच होत ग, काही खोटं नको बोल.
त्यो खोट त्यो खोटं बोलतो खोटं बोलतो.
गप.
आपण कपडे काढून उभं राहिलो ना, लोक पैलवान पळून जायची.
हा
आणि आणि जेव्हा त्या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पैलवान आला का कोल्हापूरहून, त्याला सेकंदात उलटा केला का टांग मारल्यावर, आणि ह्याची माझी कुस्ती लागली. कुस्ती लागल्याबरोबर माझं नाव ऐकलं का पाठ्यानी लगेच लगड धरून पळून गेला.
नाही नाही नाही, मला नाही खरं वाटत हे.
काय यो तू तू काय खोटं काय बोलतो?
अण्णा दिसतच दिसतेच पैलवान. नाही नाही नाही, हा
ए या संग कुस्ती
नाही, आमच्या आबा
काय खोटं बोलतो म्हणजे?
लावायची का?
आबा जिंदाबाद.
लावायची का कुस्ती?
हा अरे कधी बी आज बी आज बी आज बी तू नको सेकू मला.
खेळू का मी याच्या संग? अजून अजूनही याला मुंडीच्या काट्यावर.
नाही आता वय झालं कुठं आता वय.
आणि सांग रे तू.
अय मोकरे, कुठे हिंडतो तू?
काय नाही, ते मंदिरापास गेलो होतो.
कशाला बसलो होतो मंदिरपाशी?
तिथे त्यांचे जे आले त्यांचे हे बडबड चालली होती. अण्णा होते, परत आपले आबा होते, त्यांचे चालले होतोच ते दंडा बिंडा मस्त पैकी भांडणं चालू आहे त्यांचे.
आणि तू काय करतो? कोणाची भांडण चालू इथे?
आबा परत अण्णा आणि मी काय पाहते, मी जे ते अशी धरीत होते, मी आलो आपलं म्हणलं चला आता.
तू पाटील काय करून बस बघत होता काय असे? जाय घरी फळ, भांडणं चालले होते.
बरोबर.
एक दे ठोका ठेवून दहा आवाज काढून.
ए, अरे
काय गावात माझे लय म्हाताऱ्या म्हाताऱ्यांनी काय चाललंय? का भांडा लावलं रे?
अरे खोटं बोलतो.
म्हणजे काय झालंय काय?
डेप्युटी याला सांग बरं, माझ्या जवानीत कुस्तीत मी याला किती वेळा पाळला म्हणून.
अहो अण्णा, तुमच्या जवानी मी बाळातच खेळत होतो, मला काय माहित तुम्ही त्यांना पाळलंय म्हणून.
अरे हा, तू नाही तुझ्या तुझ्या बापासमोर आम्ही खेळायचो कुस्त्या. हा
बरं एक काम करा, मला सांगा सविस्तर काय झालंय, कम आरडा वाडा चाललाय?
डेपोटी काय आहे माहिती का, ह्यो जालूचा बाप ह्यो मी आम्ही कुस्त्या खेळायचो, हा कवाच नाही खेळला, हा पळून जायचा नुसता जय बजरंग करून रेवड्या घेऊन.
बसा खाली. हा
आणि मला म्हणतो की
अहो
गब्बस गब्बस, खोटं बोलू नको बर का. तुला आज मी सांगतो, खोटं बोलू नको तू.
डेपोटी याला नीट सांगा, याला आहे ना तू
आणि चल रे आज मी चल कवर बी
अरे हो बस बस
होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या
आला का तुझ्या ध्यानात?
लय जवानी आली आज, जवानी सगळी आठवायला लागली आज.
अरे
डेपुटी, होऊन जाऊ द्या कुस्ती.
अरे पहिलवान काय म्हातार होतो का कधी?
हा
अरे गप ना, कुठं होऊन जाऊ द्या कुस्ती, इथं याच्यात खेळायला लावतोय, पाय मोडून घेते दोघं बी.
वावरात खेळ खेळायला लावा मग तिकडे वावरात.
बरं बरं एक मिनिट, तुम्हाला लय दोघाला कुस्ती चाललंय ना, आम्हाला बघा तुम्ही कसे पाहिलं नव्हते, आम्हाला तरी कळा ना कोण
हा
अम्मा
नेमकं बाता आणतंय कोण खरं बोलत आहे.
चालेल चालेल
हा
एक काम करायचं, आज पाच आज कोणता वार आहे?
हा होऊ दे.
आज रविवारी, सोमवारी का?
सोमवारी. सोमवारी आज तुला रविवार जात होतो. सोमवारी शुक्रवारी यांची कुस्ती, शुक्रवारी यांची कुस्ती ठरलेली,
हा
चालतंय चालतंय,
बघू कोण जिंकत आहे. आणि जे जिंकत त्याला माझ्यातर्फे दहा हजार रुपये.
अरे वा
काय हरकत नाही.
वा वा वा.
आणि ग्रामपंचायतचं बस वेगळं. हा
हे ही सुपारी मी घेतली घेतली सुपारी
आहे का मान्य?
आणि अरे अरे जा, मी बी घेतली.
उद्या तयारी लागत. अरे तू गपरे, अरे सकाळी सुपर अंडे उद्या
आणि हे बघ, तुला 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 पाडून आहे ना ते दहा हजार रुपये ना शाळेला डोनेट करणार आहे मी, आणि पाडणारच तुला.
बरोबर चला बरं आता इथं इथं भांडणं करायचं, तुझा घेऊन रे, जा
जो
हा चल
घेऊन तू, जा घेऊन.
शिकायचा
अण्णा, चला अण्णा, अण्णा चला,
शुक्रवारी, हा शुक्रवारी.
अरे चल, अरे चल खावर बी.
अण्णा चला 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 अण्णा.
अरे चला इकडे आता, ए, जा घेऊन. म्हातारे पाहिलं लय अवघड आहे.
हे बाबा बाबा वीस एकवीस हा बावीस, अला आबा अजून मला पाच निघत नाही बा, तेवीस, हा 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 चोवीस गेला अण्णा. आबाची आता काय खैर नाही बुवा, पंचवीस मध्येच लय झाल्या लय झाल्या. हा हा काय खरं नाही आता आबाच, आबा मुंडीवर आता.
आज एवढंच.
हा अजिबात हटायचं नाही तुम्हाला सांगतो. हा मी येतो, हा काहीतरी तुम्हाला खुराक आणतो, काजू बदाम बिदाम काहीतरी. हा टेन्शनच घेऊ नका तुम्ही.
चला दुकानदार. आबा हे बघा मी गावरान तूप घेतले आता आपण.
हा
आबा की मंगळवारी, बुधवारी, ही शुक्रवारी,
मग होणारच ते.
गुरुवारची विसरली ना जरा, गुरुवारची.
हा असू दे. हे बघ, हे आता ठेवू, घरी गेल्यावर दि जा मला.
हा दहा हजार आपले झाले पाहिजे, अण्णा चितार झाला पाहिजे.
आलं का तुझ्या ध्यानात? होणारच, अरे होणारच. ते खोटं बोललं रे, खोटारडं ते लहानपणापासून तुझ्या आलं ध्यानात?
हा पाच हजार मला देताना
अरे येडा काय तू? ते शाळेला दान करायचे सांगितले ना तुला मी, माझ्याकडून देईन तुला मी.
मला नंतर.
हा मग नको चिंता करू, फक्त आता चितपट चल.
हा चला.
बघितलं का,
आमचा पहिलवान बसलाय.
I I चला.
पाहिलं तर इथे बसलीत,
I I I अरे बाई हाते उचला रे. हो I I I I deputy, अरे जोर जोर काढे आपले तर काय खरं नाही भाऊ आता.
हात उचला ना म्हणजे कुस्तीला तिथं मी वाजणार आणि ते बोलिलंय, आता आपलं काय खरं नाही म्हणजे तिकडे आबा कात लावून ये.
ओय ओय नाही नाही, अरे हातच उचला नाही बाबा, जोर जोर काढे ना, ये होता ना मोजायला योग ना शंभर सव्वाशे.
काय केलं हाताला? असे किती जोर साडे हात गेले एवढे,
अरे अयो
सव्वाशे जोर काढते असेल काय याडपाटा.
मी काय मी मोजायला होतो फक्त, ते काढत होते मी मोजीत होतो.
अयो
त्या दिवशी तुम्ही म्हणता पकड्या हाणू हाणू दंड लाल केले पार.
नाही आता
हा
आबा आता रेडी आहे तिथं.
अहो अण्णा असं कसं जमन मग ते तो न खेळता चिकन देव
हे भाऊ काय हो भाऊ, जिकू कोणी बी माहित ताकद नाही भाऊ, आपला तर गळाटा झाला भाऊ.
हा आम्ही जिंकलो हो दहा हजार.
असं असतं काय कुठं मग?
अयो अयो
मग आता काय करायचं कुस्तीचं?
आप नाही भाऊ, आपल्या बापाची ताकद नाही.
काय यांच्या नादी लागून मी दहा हजार रुपये इनाम ठेवला यांना, तिथं ते माझं वावर कुदळून घेतलं, वाजिणारे बोलले दोघ जण.
आणि म्या खारी खोबरण काजून बदाबन आणू आणू दिले त्यांना.
अरे
आणि मी सगळे ग्रामपंचायत सदस्य तिथं म्हणलं तिथं या सगळे. काय खरं राव म्हाताऱ्या माणसाच्या नादी लागून. एक काम करा, आबाकडे चला बरं, आबाला आबाकडून दंड घ्यायचा आता पैशाचा.
अरे जा मग
आबा रेडीच आहे, हा, चला
आबा रेडी ना? चला मग, चला चला. काय खरं आहे तुमचं?
राम भाऊ, भाऊ राम राम भाऊ, अयो अयो
ए नादी नाही लागायला पाहिजे तुमच्या.
काय का अण्णा,
चला
अयो अयो
चला आबा.
पैलवान,
आबा काय झालं?
अयो
पैलवान को माळे पिळे देतोय.
अरे बाप काय सांगू, या जाल्याने मला तूप पाजू पाजू नुसता वर तूप येतून खाली तूप चालते.
अयो
आवाज कुस्ती आहे थोड्या वेळाने, आणि तुपाचं आता कुठं चाललंय तुमचं?
नाही नाही बाबा, लय हातपाय गळाले आता, कुस्ती बिस्ती काय नाही, नुसतं ढेंडाळा लागलेला आहे.
असं कुठं असतं का आबा? ते अण्णा तिकडे तयारी करून बसले तुम्ही म्हणता.
काय खरं राव यांचं? दंड पडन आता, दंड द्यावा लागेल.
दंड पडन.
मग मी तिकडे तयारी करून आलोय.
नाही नाही नको नको नको, अरे आलो आलो.
ए, आबा कुत्री बी येते तुझ्या माग.
कशाला तू पाजलं रे तो? कशाला तू पाजलं? काय खरं राव या म्हाताऱ्यांचं? एक एक दंड घेऊन बसलाय आणि एक पोट घेऊन पळतोय.
काय खरं नाही.
आपल्याला लावलं ना आधी यांनी. छत्री येत राव हे म्हातारे.
मग काय तर किती खर्च झाला फार ते काय मग पैसे गेले वायाला आणि तुला कळत नाही होय रे.
हा अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे. आणि म्हणते आम्ही जवानपणात आम्ही जवानपणात कुस्त्या केल्या तर.
म्या काय केलं, तूप आणून दिले, मग तब्येत व्हायला नको का?
हम्म हो नाही हो मी काय पहिलवान काय
चला आता तुम्ही दोघं खेळता का? आपण ग्राउंड केले मग. अरे खेळा ना, दहा हजार रुपये बक्षीस देतोय.
खेळ ना
नको नको त्यालाच द्या, तेच जिंकणार आहे. मी काय पहिलवान आहे का?
त्या आबाने त्यांनी तरी निदान कुस्तीसाठी हे केलं, पण तुम्हाला आत्ताच हे लागले, बोळकांड्या लागलाय.
नको नको नको.
चला
डेपोटी मला देता का दहा हजार रुपये बक्षीस? मग तुम्ही नाही खेळायचं.
हा एकट्याला देतो, चल वय पुढे एकट्याला.
मग पैलवान
कटवले भाऊ.
कटवले तू कस काय कटवले?
अरे बे म्हणलं ना जोर काढून माझे हात पाय पार गळाले, हात भरून आले, मला काय हात उचलायला म्हणलं भाऊ आपण शाप कुस्ती नाही खेळायला. तो कशी कटवले रे?
मी कटवले त्यांना, म्हणलं मला लागलाय ढेंडाळा, नुसता वरून तूप येतो खालून तूप सोडतोय, हातपाय गळाले बाई.
ए पण तू खरं तू प्याला का रे?
काय असं काय हे तर तुला दोन तूप मला दोन तूप, आलं का तुझ्या ध्यानात?
अरे तू ए आपण आपण त्यांना बराबर काटवले, भारी भरलो रे आपण त्यांना.
हा मग हा मग
हा बर बर, आता एक काम कर, घरी जाणं आराम कर आता, जा घरी. हा
तू बी आराम कर, तू दिसशील तर उचलून नेतील बरं का ते, आणि ते लपून ठेवते.
नाही मी आता ये तू पण मी
येऊ का?
हा
लय गार आहे. मला वाटतं उद्या येत जाऊ काय दुपारच्या पारी लाईट गेली का? आहे का नाही? तुम्ही इथेच असताय ना?
कसं बोलला बुवा आता माणसात
लय गार.
डेपुटी इकडे दोन मिनिटं बोलायचं होतं महत्वाचं.
काय रे? अरे बोल ना काय मग, काय गडी माणसात बोलले काय म्हणतो बाय सारखं लांब बोलू तसं काय?
नाही,
गावातलेच माणसं आहेत, बोल ना.
हा विषय बी गावातलाच आहे म्हणून नको त्यांच्या समोर या ना, थोडं महत्वाचं आहे.
लय बायावानी असतं कुचू कुचू तो. काय इकडे काय काय बोल ना.
अहो नाही या नाही. ज्याला नेमकी कुठे जातो?
चाल्या ना, ज्याला सकाळी उठवतो, ज्याला माझ्याकडे येतो, आम्ही दोघं संडाचे डबडे भरतो, दोघं संडासला बाहेर जातो, ज्याला परत येतो दात घासितो, माझे इथं चहा पितो.
अहो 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 डेपुटी थांबा ना, मी हे नाही विचारित राव.
मग मला काय विचारतो, मी जाल्याच्या घरी राहतो काय, जाल्या कुठं जातो म्हणून?
अहो कामाला जातो ना तो सकाळी, म्हणून म्हटलं कुठं जातो.
अरे हे बरं आहे, काही असलं का हे कुठं जातो तिकडे जातो, मला काय माहिती. ते कंपनीत जात होतो काही दिवस.
मला ना वेगळी शंका आहे डेपुटी,
काय वेगळी शंका आहे? हा गपे येडा आहे का काय?
त्याच्यामुळे त्याची बायको ठिकाण आहे.
सहा सात महिने बायको राहिली, अनाथात खेळत होते, मला सांगतो हे हे करून.
नाही नाही खरं आहे डेपुटी, माझ्या डोळ्याने पाहिलंय मी.
नाही नाही येडा आहे का काय एवढं रागाट काही बी आपलं.
नाही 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 माझ्या मी काय तुम्हाला खोटं बोलन का? मी तुम्हाला लागलं ना माझ्या संग सोबत चला तुम्ही, तुम्हाला रेड हँड पकडून देतो मी.
तू म्हणतोय मला खरं वाटत नाही भाई.
नाही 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 हाय हाय शंभर टक्के तेच आहे, दुसरा नाही विषयच नाही. तर मी ओळखीत नाही काय, रोज आपल्या संग उठणार बसणारा माणूस.
आईला मला नाही वाटत. अरे त्याने दोन चार महिन्यात मेवणी आली त्या नवरे संगीत पळून गेलेली, आणि तुम्हाला सांगतो.
नाही नाही घाबरून गेली असन ती, पळून नसन गेली, घाबरून गेली असन.
आणि कस काय तू काय दाखव मला रेड आणि कुठून धरून कुठं लगेच कुठं
हा चला ना तुम्ही, चला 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 ना, तुम्हाला नेतो ना मी. गाडी कुठे आपली?
गाडी आहे तर घरी घरून जावं लागेल.
हा मग चला घरी.
चल बघा जर खरं नाही निघलं तर.
ए चिकने अलमा अलमा अलमा. ए चिकन्या बहुत अच्छा दिखते है रे तू. निकल दे मावा लेके आ मेरे को.
देत आहे देत आहे
जा धीरे धीरे जा. जा
चाले मला वाटत नाही जाले म्हणून. ए ले ना,
मेरे को न मत दो.
आज ले ना भाई, ले आशीर्वाद तो दे.
बहुत अच्छा दिखता है रे चिकने.
हाँ हाँ हाँ, इनको दे ना आशीर्वाद.
ये तो काला दिखता है नीचे से. चल जा निकल.
काय काय
तेरे को क्या करने का है रे बाबू? ए बछड़िया, तेरे को क्या करने का है?
हा
मैं किधर का है? चल मावा लेके आ मेरे को.
जाऊ घ्या. वा
क्या देखता है?
झाले.
सोना लगा क्या तेरे को?
पाहिलं का डेपुटी? हा जाल्याचे त्यो.
तसं वाटतोय बरं का, पण मला शंका येते तो नसावा बी.
अहो वाटतो काय तुम्ही म्हणजे माझ्या माझ्या डोळ्यांनी पाहिले आणि तुम्ही कुशाला विश्वास ठेवीन. आता तुमच्या तुमच्याकडून आता पैसे घेतले तर नाही तरी तुम्ही असं म्हणता.
पण आता ते तोंड बांधल्यामुळं कळालं ना, अंग काठी तशीच आहे. आता नेमकं तो आहे का दुसरा कोणी आहे?
अहो, एकशे एक टक्का खात्री आहे मला. बरं एक काम करा, थोडा वेळ थांबा, आता तो निघा इथून इथून निघाला का आपण त्याच्या पाठीमागं जाऊ.
हा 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 हा
तो बरोबर जिथं काल दिसला ना मला कपडे बदलताना तिथं आज सापडत तो आपल्याला.
हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
मग विषय आहे का मग?
आता त्याला आता इथं नाही तो तोंड सोडायचा.
बरोबर आहे, असा जाईन ना असा बाहेर येईन. नाही इथं नाही सोडणार ते तो.
बरोबर चाल चल आपण तिथं जाऊन थांबू.
चला तुम्ही.
कुठं करतो तो?
हा तो ते आपल्या शेतीच्या इथं नाही का, हा कोपऱ्यावर.
हा का त्या कोपऱ्यावर का?
हा
बरं बरं चाल चल. आता काय बघ बघू नको त्याच्याकडे, त्याच्याकडे बघू नको.
नाही नाही काही बघायचंच नाही त्याच्याकडे आता.
चल
हा पाहिलं ना?
झाल्याचे बरोबर आत गेलाय तो, तोच मला वाटतंय.
हा हम्म तोच आहे, मला माहिती आहे ना. तुम्हाला त्या शरीर ठेवून कळा ना होय डेपुटी.
तोच तोच आला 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 आला.
आला ना.
अरे काय झालं?
अवघड आहे डेपुटी. का लेकी बाईचं वाटोळ केलं त्यांनी, सांगा बरं तुम्ही.
हम्म काय तर बोलाव. अय अय कुठे गेलता आतमध्ये?
अय अय
लगेला गेलतो. काय आले
लगेच एवढा आणि काय लपितोय मागे?
पिशवी कशाला?
काय बघू दे पिशवीत. अरे बघू दे ना काय, बघू दे ना.
बघू दे बघू दे.
लगविला गेला तर बघू दे ना पिशवीला काय
माझ्या बायकोचा ड्रेस आहे, ती म्हणली शिलाई मारून आण म्हणून घेऊन गेलतो डेपोटी.
असं. तुझी बायको तीन महिन्यापासून तिकडे गेली हा, आणि ह्यो नाही का, हे तो नाक्यावर खेळत होतो या ड्रेस संग.
नाही हो डेपोटी, तसं काही नाही.
नाही होय, आता आम्हाला तरी खोटं बोल नको, या डोळ्याने बघितलं आम्ही दोघांनी.
खोटं नको बोलू आल्या तू. हा खरं बोल, काय चाललंय,
हा अरे मर्दासारखा मर्द गडी तू आणि हे काम चालू केले होय तो. हा काय हसतो काय बोलतो, एवढं काय तुला गरज पडली की हे काम करायची बारी आली?
काय भानगड काय?
अहो लय बिकट परिस्थिती झालती, मग डेपोटी काय करू मी?
बिकट परिस्थितीला तो आता मनकाटात बळ नाही का काय? बिकट परिस्थितीला हे असं नाक्यावर हे करून हे करायला लागला तू, लाज वाटायला पाहिजे तुला.
अरे त्यांच्यावर त्यांच्यावरती वेळ आली ती देवाने दिली आणि आपण हाताने ओढून घ्यायची वेरी.
तुमच्यामुळे ते बदनाम व्हायला लागलेत. हम्म कामाधंद्यासारखा निसा वाढला काय तू? आणि कोणाकडे बघून तुला पोरगी दिली रे त्यांनी?
आयते पैसे मिळतात ना, सोन्या बापू जानू म्हणला का लगेच पैसे मिळतात, काम करायला जीवावर येतं त्याच्या.
हम्म तेच झालं. आणि कसं काय डोक्यात आलं तू हे काम करायचं?
मी बघितले होते व्हिडिओ दोन चार, त्यांना लई इन्कम व्हायची डेपुटी, चार चार
हा
कान साडा धानान त्याच्या त्याचा ऐकायचा तुम्ही इन्कम व्हायचे लाज वाटेल त्याला.
पाच.
इन्कम व्हायची नाक नाक फोडायला पाहिजे तो नालाय का इन्कम व्हायची.
हा, आपल्या avchitwadi ची शान अशी घालीन त्यो.
अरे हा अरे तुमच्या या अशा वागण्यामुळे ना ते लोक अडचणीत यायला लागले.
हा,
अरे ते लोक बी कष्ट करून खाऊ शकतेत, पण आपल्यासारखे त्यांना कष्ट करून देतात का, त्यांना त्रास देतात ना, म्हणून त्यांच्यावर ही वेळ आली. आणि ते बिचारे बी कशा करता करतात माहिती का? पोटा पाण्या करता करतात. ते काय पोटाच्या वर मागत नाहीत. आणि असं तुमच्यासारखे जर त्यांना अडचणीत आणलं तर त्यांनी कुठं जायचं बरं का? जरा लक्षात घे, मर्दासारखा मर्द आहे तू, काम करून खाऊ शकतो.
चुकलं डेपुटी.
चुकलं माझं धरे. आणि इथून पुढं जरा नीट वाग आता बरं का. हे सगळं फेकून दे इथंच, गावात नेऊ नको. आणि इथून पुढं आपल्यापासून त्या लोकांना तकलीफ होणार नाही याची काळजी घे. ते काय लय पोटाच्या वर मागत नाहीत. आणि उलट मी तर म्हणतो शामराव, आपल्या कष्टातले दोन रुपये त्यांना द्यावा, काय कमी पडत नाही, देव आपल्याला बी देतो बरं का. आता त्यांना अडचणीत नको आणू, ते सगळं फेकून दे आणि कामाला जा उद्यापासून.
नाही पण डेपुटी तुम्ही दोघं मला बी अडचणीत नका आणू, कारण का तुम्हाला दोघांना माहिती आहे मी इथं कपडे चेंज करायचो आणि ते मागायचो, सगळं
हं.
अरे नाही सांगत, नाही
गावात माहीत झालं नाही इथं जाईन.
हे बघ झाल्या, तेवढे आम्ही हुशार येतं, आम्ही तुझे मित्र येतं बरं का.
सांगत, आम्हाला तेवढं कळतं.
तुला गावात तुझी चव जाईन आणि तुला तुझा खेळ होईन असं करणार नाही. पण इथून पुढं तू लक्षात घे, आपण अडचणीत नाही आलो पाहिजे ना, आपल्यापासून कोणी अडचणीत नाही आलं पाहिजे, एवढं लक्षात घे. कष्टाने जे मिळून खात जेवढं भेटतं ना त्याच्यावर नको आपल्याला बरं का.
चालेल
काय आलं लक्षात?
काम करीन मी.
हा चल चला,
चला.
डेपुटी मला तुमच्या इथं कामाला ठेवा ना.
बरं ये तू ये बघू.